नमस्कार, संगीताज रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. पोहे उपमा तर आपण रोजच खातो, तर आज मी बनवला आहे साऊथ इंडियन नाश्ता. मस्त कुरकुरीत गरमागरम मेदू वडा,सांबार आणि अतिशय पौष्टिक ओल्या नारळाची चटणी. चला तर मग बघूयात कृती. त्यासाठी मी एक वाटी तुरीची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तुरीची डाळ आपण कुकरमध्ये शिजवून घेत आहोत. एक ग्लास मी पाणी टाकून घेतलं आहे. आता यामध्ये आपण काही भाज्या घालत आहोत चिरून. थोडासा दुधी भोपळा घातलेला आहे मी, तुम्ही तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या घालू शकता. थोडासा आपण यामध्ये लाल भोपळासुद्धा घालून घेत आहोत. शेवग्याची शेंगा आपण नंतर टाकणार आहोत शिजायला. एक मीडियम साईजचा कांदा आपण चिरून घेतलेला आहे आणि एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे. यामध्ये आता आपण थोडंसं तेल घालून घ्यायचं. एक चमचा यामध्ये हळद आणि थोडंसं पाणी घालून याला आपल्याला 3 ते 4 शिट्या होण्यासाठी गॅसवर ठेवून द्यायचे. डाळ आपली शिजते आहे तोपर्यंत आपण उडदाची डाळ आपण भिजायला ठेवली होती 7 ते 8 तास. डाळ आपण छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ती डाळ आता आपण वाटून घेणार आहोत. डाळ वाटताना आपल्याला अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही आहे आणि अगदी याची आपण बारीक अशी मऊसूत अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. जवळपास मी पाव किलो डाळ भिजत घातली होती. हे अशा प्रकारे आपण डाळ वाटून घेतली आहे. अगदी मऊसूत, एकदम हाताने अशी एकदम मऊ लागते. हे बघा, आता ही डाळ आपण वाटून घेतलेली आता हे फेटून घ्यायची आहे. आपल्याला जवळपास 5 मिनिटे छान हाताने अशी फेटून घ्यायची आहे. डाळ अगदी हलकी होते. हे बघा, पाण्यात टाकल्यावर अशी वर तरंगतो. अशा प्रकारे आपण डाळ छान फेटून घेतलेली आहे. आता आपल्याला थोडासा मसाला करून घ्यायचा आहे. 2-3 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, थोडीशी कोथिंबीर आपण हे मिक्सरला फिरवून घेत आहोत. पेस्ट आपली तयार झालेली आहे. तयार पिठामध्ये आता एक मीडियम साईजचा आपण कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. तयार पेस्ट यामध्ये घालून घेतली आहे. थोडीशी एक चमचा आपण जिरंसुद्धा घालून घेतलं आहे. थोडीशी काळी मिरी पावडर आणि चवीनुसार मीठ यामध्ये आपण घालून घेतलं आहे. जवळपास 1 चमचा घालून घेतला आहे. आता हे सगळं साहित्य आपल्याला हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे.
साहित्य आपलं तयार आहे. आता आपण ओल्या नारळाची चटणीसुद्धा बनवून घेऊ. खोबरं आपण कापून घेतलेलं आहे ओलं आणि यामध्ये आपण 10-12 हिरव्या मिरच्या, आल्याचा तुकडा आणि 1 चमचा यामध्ये हरभऱ्याची डाळ भाजून घातलेली आहे आणि हे छान आपण मिक्सरला फिरवून घेतलं आहे आणि छान आपली चटणी बनवून घेतली आहे. आता आपण चटणीसाठी फोडणी बनवून घेऊ. फोडणी देण्यासाठी 2 पळी मी तेल घालून घेतलं आहे पळीमध्ये आणि 1 चमचा यामध्ये मी हरभरा डाळ, 1 चमचा यामध्ये तीळ, 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं, थोडेसे कढीपत्ता, थोडासा हिंग आणि 4-5 आपण यामध्ये कोरड्या लाल मिरच्या घालून घेतल्या आणि आपली फोडणी तयार आहे. तयार चटणीमध्ये आपण फोडणी घालून घेतली आहे. चवीनुसार मीठ यामध्ये घालून घेतलं आहे आणि थोडंसं पाणी घालून आपली चटणी मस्त तयार झालेली आहे आणि आपली डाळसुद्धा छान शिजलेली आहे. हे बघा. आता आपण सांबारला फोडणी देऊन घेऊ. 2 पळी मी तेल घालून घेतलं आहे. जाडबुडाची कढई ठेवली आपण. तेल छान तापलं आहे. आता आपण मोहरीची फोडणी देऊन घेतली आहे. मोहरी छान तडतडली. यामध्ये आता थोडंसं जिरंसुद्धा घालून घेऊ, थोडंसं हिंग, थोडेसे कढीपत्तासुद्धा घालून घ्यायचे आहे आणि थोडेसे आपण कोरड्या लाल मिरच्यासुद्धा घालून घेतल्या आहे आणि थोडीशी लसूण आल्याची पेस्टसुद्धा घालून घेतलेली आहे. यामध्ये आता आपण 2 चमचे लाल तिखट घालून घेतलं आहे आणि तयार सांबार मसाला घालून घेतला आहे. आता हे सगळं आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. मसाला भाजू नये म्हणून यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. आता तयार मसाल्यामध्ये आपण शिजवलेली डाळसुद्धा घालून घेऊ. तर अतिशय पौष्टिक असा आपला सांबार बनतो. यामध्ये आपण चिंच आणि गूळसुद्धा घालून घेतला आहे. चिंचेचा कोळ, थोडासा गूळ, मस्त आंबट गोड तिखट असे सांबारला आपली चव येते. तर भरपूर भाज्या घालून तयार केलेला सांबार अतिशय चविष्ट आणि तितकाच पौष्टिकसुद्धा होतो. यामध्ये आपण थोडंसं मीठ घालून घेतलं आहे छान आपले सांबार तयार झालेला आहे. आता आपण मेदूवडासुद्धा बनवून घेऊ. तेल छान तापलेलं आहे. आता आपण हळूवार यामध्ये एक एक करून मेदूवडा सोडून देऊ. लक्षात ठेवा, तेल छान असं कडकडीत गरम पाहिजे तेव्हाच आपण यामध्ये मेदूवडा घालायचा आहे. हातावर आपण असं थापून यामध्ये हळूवार सोडायचा, नाही तर हात भाजू शकतो. तर अतिशय हलके आपले मेदूवडा झालेला आहे, अगदी तेलावर तरंगत आहेत. हे बघा किती छान असे आपले तेलावर तरंगत आहे मेदूवडा. तर आपल्याला हे लो ते मीडियम आचेवर छान असं तळून घ्यायचं आहे. मस्त गोल्डन ब्राऊन कलरचे आपला मेदूवडा तळून तयार झालेला आहे. अशाच प्रकारे सर्व पिठाचे मी मेदूवडा बनवून घेते. अशा प्रकारे आपला मेदूवडा, सांबर आणि ओल्या नारळाचा नाश्ता तयार झाला आहे.
तुम्हीसुद्धा करून बघा आणि आवडल्यास नक्की Like करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.